आज आपण गव्हाच्या पिठाचे खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळणारे आणि झटपट तयार होणारे पापड करत आहोत. त्यासाठी गहू भिजत ठेवायची, त्याचा चीक करायची अजिबात गरज नाही. फक्त गव्हाच्या पिठाचे अगदी इन्स्टंट पापड करणार आहोत. पूर्वी बघा गव्हाचे पापड चुलीत भाजले जायचे आणि त्याची चवही खूप छान लागायची. तर तीच चव घरात गव्हाचे पापड कसे भाजायचे तेही पाहणार आहोत. Jai Gajanan माऊली, प्रिया मराठी रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलं. आता हे बारीक चाळणीतून चाळून घेऊया. आता हे गव्हाचं पीठ आपण असंच घेतलं तर त्यात कोंडा असतो, त्यामुळे आपले पापड लालसर होतात. बारीक चाळणीतून चाळून झालं की आता मी इथे एका भांड्याला स्वच्छ ओढणी बांधली आणि आता त्यामधून हे पीठ चाळून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, कोंडा वर राहतो आणि आपल्याला मस्त पांढरं शुभ्र पीठ मिळतं. त्यामुळे गव्हाच्या पिठाचे जरी पापड असले तर ते खूप लालसर होणार नाहीत. तर हे बघा, सर्व पीठ मी चाळून घेतलं. बघा बराचसा कोंडा वर राहिला, हा काढून घेऊया आणि हा चपाती करता आपण वापरू शकतो. ओढणीच्या ऐवजी इथे तुम्ही सुती कापडातून चाळून घेतलं तरी चालतं, फक्त नक्की चाळून घ्या, त्यामुळे असं पांढरं शुभ्र पीठ मिळतं. आता आपल्याला लागेल दोन कप पाणी. हे गव्हाच्या पिठामध्ये थोडं थोडं घालून भिजवून घेऊया. तुम्ही एकाच वेळी सर्व पाणी घातलं तर काय होतं, त्यामध्ये गाठी होतात आणि त्या मोडायला जरा कठीण जातात. आणि लक्षात घ्या, ज्या वाटीने तुम्ही पीठ घेतलं असेल त्याच वाटीने पाणी घ्यायचं. आता हे पापड करताना पाण्याचं प्रमाण योग्य असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपण पिठामध्ये दोन कप पाणी घालून भिजवून घेतलं. आता जाड बेस असणाऱ्या भांड्यामध्ये चार कप पाणी गरम करायला ठेवायचं. एक कप गव्हाच्या पिठासाठी सहा कप पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. यापेक्षा जास्त घेऊ नका, थोडं कमी घेतलं तरी चालेल. आता या पाण्याला एक उकळी काढून घेऊया. तर पाण्याला उकळी आलेली आहे, यामध्ये घालू चवीनुसार मीठ आणि त्यानंतर एक चमचा तीळ. आता गॅस मंद करायचा आणि एका हाताने गव्हाचं पीठ पाण्यात सोडायचं आणि दुसऱ्या हाताने रई फिरवायची किंवा तुम्ही लाटणंही फिरवू शकता. या ठिकाणी तुम्हाला जाड बेस असणारच भांडं वापरायचं आहे, नाहीतर चीक खाली लागू शकतो. आता यावर झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनिट हा चीक शिजवून घ्यायचा. दर पाच पाच मिनिटानंतर झाकण काढून चमच्याने फिरवत राहायचं. तर वीस ते पंचवीस मिनिटानंतर गव्हाचं पीठ छान शिजलेलं आहे. तर गव्हाचा चीक शिजला हे कसं ओळखायचं, तर हे बघा, आधीपेक्षा छान घट्टसर होतं, याला एक चकाकी येते आणि चमच्यावर घेतलं तर हे बघा हे असंच राहतं. आता गॅस बंद करू आणि पापड करायला सुरुवात करू. पापड वाळत घालण्यासाठी मी इथे एक स्वच्छ सुती कापड घेतलं. तुम्हाला या ठिकाणी प्लास्टिकचा पेपर घ्यायचा असेल तर घेऊ शकता. आता असा खोल चमचा घ्यायचा, एक चमचाभर मिश्रण घ्यायचं, वरून चमचा गोल फिरवून पसरवून घ्यावं. हे पापड करायला खूप सोपी जातात आणि फटाफट बनवून तयार होतात. तर अशाच प्रकारे हव्या असलेल्या लहान मोठ्या आकारात हे पापड तयार करून घेऊया.
तर सर्व पापड मी तयार करून घेतलेत. आता घरात ऊन येत असेल तर उन्हात किंवा फॅन खाली दिवसभर हे पापड सुकवून घेऊया. तर हे बघा, संध्याकाळी पापड सुकलेले आहेत. आता हे कापड पलटवून घ्यायचं, उलट्या बाजूला पाणी शिंपडायचं. हे बघा या प्रकारे सुती कापडावर आपण हे पापड केले तर ही स्टेप आपल्याला नक्कीच करावी लागणार, त्याशिवाय पापड निघणार नाहीत. नाहीतर हे पापड आपल्याला प्लास्टिक पेपरवर करावे लागतील. पाणी शिंपडून झालं की आता हे कापड पाच मिनिट बाजूला ठेवायचं, त्यामुळे पाणी त्यामध्ये मुरतं आणि पापड आपला अगदी सहज निघतो. पाच मिनिटानंतर पापडच्या बाजूचं कापड ओढून पापड सैल करायचा. हे बघा या प्रकारे, आणि पापड अलगद काढून घ्यायचा. पापड ओलसर असल्यामुळे तो फाटू शकतो, म्हणून तो हळुवारपणे काढावा. आता हा प्लास्टिक पेपरवर वाळत घालूया. अशाच प्रकारे मी सर्व पापड काढून घेतलेत. आता हे उन्हात किंवा फॅन खाली दोन ते तीन दिवस वाळून घ्यावेत. फॅन खाली वाळवायला ठेवत असाल तर एक दिवस तरी त्याला ऊन द्या, त्यामुळे ते दोन वर्ष तरी छान टिकतात. तर दोन ते तीन दिवसानंतर आपले पापड वाळून तयार आहेत. बघा काय मस्त झाले आहेत. तीळ प्रमाणात घातल्याने पापडवर खूप तिळच तीळ दिसत नाहीत आणि खायलाही छान चवीदार होतात. इथे आपण पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर घेतलं, चीक व्यवस्थित शिजवला, त्यामुळे पापड तुटत नाहीत किंवा त्याचा चुरा होत नाही. चला तर आता पापड भाजायचा कसा ते पाहूया. तुम्हाला तळून घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर पॅन गरम करायला ठेवला. आता आपल्याला लागेल मीठ. केक बेक करताना आधी यूज केलेलं मीठ मी या ठिकाणी घेतलं, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चांगलं घेऊ शकता. आता मीठ पसरवून चांगलं गरम करून घ्यायचं. मीठ गरम झालं की आता त्यावर पापड ठेवायचा आणि हे बघा अशा प्रकारे भाजून घ्यायचा. अगदी सोप्या पद्धतीने हे पापड आपण भाजू शकतो आणि तेलकट खाण्यापेक्षा भाजलेलं केव्हाही चांगलं. तर आपला भाजलेला पापड बघा अगदी मस्त खुसखुशीत पापड झालेला आहे. बघा तोडून दाखवते, खायला पण छान kurkurit होतात. तर अशा प्रकारे एक वाटी गव्हाच्या पिठाचे पापड तयार आहेत. एक वाटीपासनं तीस ते पस्तीस पापड तयार होतात. इथे आपण ज्या टिप्स वापरल्या त्या वापरून मस्त खुसखुशीत gavhache papad नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, तुम्ही तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत करू शकता आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर भेटू अशाच मस्त रेसिपीमध्ये.